पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याची भुरळ पाडण्यासाठी सहस्रकुंड धबधबा पुन्हा झाला प्रवाहित. सहस्रकुंड धबधबा वाहतोय अक्राळ विक्राळ स्वरूपात. नांदेडच्या किनवट तालुक्यातील सुप्रसिद्ध असणारा सहस्रकुंड धबधबा पुन्हा एकदा अक्राळ विक्राळ स्वरूपात वाहतो आहे. पैनगंगा नदीला मोठा पूर आल्याने पैनगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. पैनगंगा नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढल्याने सहस्रकुंड धबधबा प्रवाहित होऊन सकाळपासूनच हा सहस्रकुंड धबधबा अक्राळ विक्राळ स्वरूपात वाहत असून तीनही धारा एक झाल्या आहेत. हा सहस्रकुंड धबधबा पुन्हा एकदा पर्यटकांना भुरळ घालण्यासाठी आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला सहस्रकुंड धबधबा पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याची भुरळ घालतो आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ऐन पावसाळ्यात वाहताना दिसत होता, मात्र या परतीच्या पावसाने देखील मागील आठवड्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसामुळे हा सहस्रकुंड धबधबा परतीच्या पावसाने पुन्हा एकदा खळखळून स्वरूपात वाहताना दिसतो आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.